अयो, संपलं का?
संपलं योग्य संपलं.
अय, अहो, तुम्ही एवढं मिक्स काऊन केलं मटेरियल?
काय
एवढं मिक्स काऊन केलं?
मिक्स म्हणजे काय?
किती मटेरियल झाला ते पहा बरं, किती प्रकारचं आहे ते.
किती प्रकारचं?
हा,
आणि मग कोणतं टाकायला पाहिजे होतं?
अहो नुसती मयादान आणायची आणि द्यायची टाकून.
तुला नुसतं पिठलं वाढलं तर खाशीन का? अजिबात नाही चालत.
ते खायकडे वाहत.
त्याच्या संग लोणचं लागत, पापड लागते, काहीतरी भाजी लागती, आहे का नाही?
हा हा मग.
आणि मग तसंच आहे पिकाचं पण, त्याला पोटॅश लागत, युरिया लागती, डीएपी लागती, सगळं लागत मिक्स.
हा
तवा ते चालत, तवा ते पोचत पीक आपल्यावानी.
हा, आपल्या आणि
आपण नुसतं पिठलं भाकर खाऊन पोचतो का? नाही. कायनू बायनू कायनू बायनू चरत राहायचं म्हणून आपण जाडजूड होत पोचत होत. तसं पिकाचं काम आहे, त्याला सगळं मिक्स लागत.
हा ना.
ते बाई लावली असते बरं का आपल्याला.
हा, तुम्ही इथले बडबड करू राहिले.
ते म्हणशील यांचे कायम भांडणं कसे, मागच्या वेळेस आलते तेव्हा आपलं काहीतरी आरडावाडा चालला होता आहे ना.
हा, तुम्ही तर आरडत होते, मी नव्हते आरडत.
हा, आणि त्यांच्या काही होत नसते का मग? घरोघरी मातीच्या चुली असं थोडंच राहतंय का?
संपला का?
हा? रखुमा माझी पेरणी करी, रखुमा माझी पेरणी करी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझी शेती ही पंढरी, माझी शेती ही पंढरी, 18 धान्य मीच पिकवितो, चोर लुटारूचे घर मी.
का वर इकडे ते बैल आले ना.
काय झालं? मग ते अहो मामा तुम्हाला दिसा नका.
होय का?
अहो आम्ही पुढे गाणं म्हणत होतो देवाचं,
हॅलो. आता सांगायचं ना राव तुम्ही आम्हाला,
आणि मग तुम्हाला पुढे दिसतच नाही का? अंदाज पंची चालता का?
आम्ही खाली पाहतो.
खाली पाहता.
मग
योग्य वाचलो आपण.
हा,
अरे खिलारी बैल होते, आता पोटात शिंग खुपसला असत माझ्या.
क्या आवडले बैल आहे ते, म्हणून तुम्हाला वडला म्या साईडला.
तो आता मनाजोगच झाला असत रे, तू तर त्याचीच वाट पाहती.
हा ना,
तो अजिबात जीव नाही माझ्या, सारखी भांडत राहती, त्याच्यामुळे तो मला बैल सांगितले नाही आलेले.
आज मीच वडला ना तुम्हाला.
तो काय वाढलं फार जवळ आल्यावर?
काय राव तुमची इथं यावं तर कायम भांडणं भांडणं असं कुठं राहत असतं का? यावं का नाही तुमची इथं?
कायम भांडणं भांडणं तुमच्या घरी नाही होत का हो? आणि दुसरी गोष्ट मला एक सांगा, तुम्हाला खरोखर दिसलं नव्हतं का हो?
असं नाही होत. नाही हो, खाली पाहत होतो राव मी.
खाली पाहत होते?
हा.
अहो थोडंफार पुढं पाहत जावा.
नाही मग इकडं.
अहो आम्ही दोघं नवरा बायको होतो, माझ्या आमच्या दोघातली एक जण जर गेला असता ती जरी गेली असती तर धकत, पण दोघं संगत गेल्यावर कसं व्हायचं?
हा, एक जण
हे लेकरं बाळा करता मला जगणं जगणं आहे.
मग ती नको.
आपण नाही, लागत ती पण मग धकात बा एकटा जरी राहिलं तरी लेकरा बाळा करतानी.
तिने लागत असं वय. मग तिला राहू द्या ना, तिला राहू द्या ना.
हा मग मला मारिता का? मग तुमच्या डोक्यात होतं काय मारायचं?
मग
हा बरं आहे का आता? येऊ गे पाय प्लॅन करून आलेले आहेत मला मारायचा. अहो माणसं पाहा जावा जर शिक.
नाही बुवा, आता येईल घेऊन जातो.
आजपर्यंत मी एवढं कमीवलंय, मला सगळं सोडून माही जायची बारी आलती ना.
नाही कश काय गेले असते, मी होतो ना माग.
आज एवढं लाखो कोटीचं इस्टेट कमवून ठेवलंय मॅम. आज या बायला शिंकू बसला असतं तर मी गेलो असतो सनाट.
नाही मी होतो ना माग.
कायला उचलून द्यायला का मला? हा गंगाला
आता मध्ये नका येऊ.
मध्ये नको येऊ.
हा वा घरी, वा घरी.
हा? असं काय
चला तुम्हाला म्हटलं ना चला घरी.
मग काय मला हाणते का ते?
तुम्ही काय आला त्यांच्याकडे गेले होते?
मी पैसे देईन का त्यांचे पैसे?
ते पैसे घेतल्याशिवाय राहते का तुमच्याकडून?
चाबूक आणल्यावर मी खरं देईन का?
हाणला कुठं ते बैलाला हाणीत होते.
अरे मायवर असं केलता ना वय बाजूला म्हणून.
हा का?
मग तू काय पाहती? अरे बाया ऐकून घेत नाही. कुणी जर त्यांच्या नवऱ्याला बोललं तर बाया लगेच पदर खुसून उभा राहती.
हा
आणि तू खुशाल मला बोललेला तुला तर लय मजा वाटती लगेच कोणी जर मला बोललं तर.
सकाळी सकाळी 90 लावून आले का काय तुम्ही?
नाईटी लावून आले का?
हा
अरे काय डोक्यात पाणी झालं का तो? मला पाणी नाही प्यायला सकाळी धरून आणि तू म्हणती नाईटी मारली.
90 लावून आले, पाणी सुद्धा प्यायला घेऊन नाही आले गावातून.
हा मग हे धावपळ होती नाही.
हा लय धावपळ त्यांच्या माग.
बैल यायचे होते, मटेरियल टाकायचं होतं म्हणून धाव घाई घाई आलो पळत.
चला मग आता जा पाण्याला गावात.
पाण्याला जा, नामक्याला जा.
त्या बायाला बडबड करतो, जाय ना घरी. हा
चाल ना, तुला तर नुसता कटाळाच भाऊ.
अहो काय करू राहिले तुम्ही?
त्या दिवशी मी इथंच घोरपड पाहिली होती,
अगो बाय बाय बाय, अहो हे काय मोठं भारी गुहा आहे ही.
इथंच राहते ती.
हा इथंच राहती.
हा हम्म? हा आणि मग
अहो पण ही गुहा आहे, त्याच्यामध्ये वाघ राहतो म्हणतात. नक्की घोरपडा असन का? असं काय करता? वास तर नाही घेत.
असे काय करता मग? शिकारी आहे का कोण आहे?
अहो शिकारी,
हा?
आता ते शिकारी कुत्रे पाहिले होते बाय, असे वास घेत काय?
अरे तू मला या बाई कुत्रे पाहिले होते, मी घोरपडीचा आपलं कुत्रे पाहिले होते म्हणजे मी काय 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 बोलत आहे तू?
अहो अहो ते शिकारी कुत्रे असे वास घेतात म्हणून म्हणते मी. मी काय तुम्हाला म्हणते का? तुमचं ते असं
मी घोरपडीचे माग पाहत होतो, माग
माग माग पाहत होते होय. मला वाटलं वास घेऊ राहिले काय.
वाज घ्यायला मी तरी तिथं चाली का तू?
अहो
कुत्रा आहे का मी?
अहो, तसं नाही, पण अहो ती एवढी मोठी गुहा दिसती, त्याच्यातून जर एखादा वाघ बीघ निघला मग?
मग
आ?
वाघ निघलं तर?
हा
हा इथं आहे नाही का? अरे मला
लोक वारीला पंढरपूरला पायी पायी चाललेत लोक, तुम्ही काय आला ते घोरपड?
या बाई लागली हा, या बाई. काय काय म्हणली?
अहो लोक पंढरपूरला चाललेत म्हणलं आणि तुम्ही घोरपड धुंडू राहिले का?
चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलग पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू.
पंढरपूरला
हा
ते पण मी काय म्हणतो तू ऐकून घे ना.
काय
पंढरपूरला चालले ते आहे खरं, पण मग मा एक म्हणणं होतं, वाऱ्या माग फिरल्यावर कापू ना मग, तवर बांधून ठेवतो ना मी.
काय का हो, पुढचा जन्म जर तुम्हाला घोरपडीचा भेटला आणि तुम्हाला कापल्यावर कसं वाटन? हा
तुला अक्कल आहे का ग काही? तो अकलीत काय पाणी आहे का बधीर आहेस तू? मला घोरपडीचा जन्म कस काय भेटन?
आता तुम्ही घोरपडीला कापल्यावर तुम्हाला भेटायचं नाही का?
मला शिकारी आहे मी, मला शिकाऱ्याचाच जन्म भेटन.
दरवर म्हणजे काय तुम्ही बॉन्ड केलाय काय असा? मी शिकारी आहे, शिकाऱ्याचा जन्म भेटन म्हणी प्रत्येक वेळेस. ते आपल्या पाप पुण्यावर राहत आहे जरा, काय कोणता जन्म भेटायचा तो. आपण जर असं पाप केलं का,
आणि मग तू एका थांब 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 थांब, तू एका मला तर नाही भेटणार, मला भेटू शकत नाही, माझं मन चांगलं आहे.
जिता जीव घेतला का? हा
पण या बाई तो काय खायचं मग? पिठलं भाकर. मी काय करीन, लिंब लिंब आहेत ना आपल्या लिंबोनीला, आणि फ्राय. वारीहून लोक आले, वारीहून आल्यावर काय अडचणी, वारीहून आल्यावर तवर बांधून ठेवीन ना मी. मी लिंब कांदे कापून माझं माझं चालू देईन, तो पिठला खायचं.
ना काही करा तुम्ही तुमचे, मी चालले घरी, बसा एकट्याच. त्याच्यातून चांगला वाघ निघावा असं नरड धरावं तुम्ही.
तुला डोपाटीतच दोमता करीन म्हणे वाघ निघावा
चालले बर का घरी तुम्ही तुमच्या बसा तिथं. त्याच्यात खरंच त्या दिवशी मी काहीतरी जाताना पाहिलं होतं, तेव्हा ते तिकडून काहीतरी वाटत आहे बर काय.
जातानी.
पळा ना पटकन, अहो पळा, अहो निघा, अहो काहीतरी, अहो दिसू राहिले, पळा पटकन, बरं अहो पळा ना.
अग बरं जाऊ दे, तू म्हणते ना पंढरपूर, काय करावा? हा नको नको, ते पापाचं कोण कुठं नाही करीत बस, नकोच ते, जाऊ दे.
चला आपल्यालाच करणं आहे, कुणी करू लागेल थोडंच येणार आहे. पण एवढं आहे, कोणाच्या आध्यात नाही माझ्यात नाही. कुणी आपला मालक आहे का? नाही. मालकाचं कोण मालक राहणार आहे? कोणाच्या हाताखाली नाही, काही नाही, कोणाचा पावर ऐकून घ्यायचं नाही. कोणी म्हणणार आहे का आपल्याला ए हे करून घे ते करून घे? आपल्याला झक मारून करणं आहे. <laughs> हा, पर्यायच नाही, पर्याय नाही.
चला, असं समजायचं कामात आनंद कसा घ्यायचा, जस काय आपण गार्डन मध्येच फिरतोय. हा.
चांगलं काम लागलं होतं पेट्रोल पंपावर, तिथं जाऊन बिड्या वडीत बसलेत. होतं तिथं दोन आमटून दिलं, कोणत्याच कामाचे नाही. वा आता गिन्नी गवत. बसल्या ठिकाणी चांगलं काम लागलं होतं ते नको.
अरे पोरा, ते शेळी सुटली, शेळी धर, मला पळताय ना.
अगं ते हाती लागणार ना.
अरे मग धर ना, पळ ना, तुम्हाला गुडघे दुखत आहेत.
अगं ते हाती लागणार ना.
अरे आले आले आले, अरे धर, अरे धर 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 धर, आली, धर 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 धर. लयच भारी आयडिया केलं रे तो. हुशार आहे अरे नो.
खुश, आज सुट्टी, आज कुठं चालली तू?
मैत्रिणीची तर अभ्यासाला चालले.
एवढे अभ्यासाला झाले का तू?
अरे भाऊ, मला PSI व्हायचंय.
मला हेलिकॉप्टर व्हायचंय.
हेलिकॉप्टर नाही म्हणे त्याला, इन्स्पेक्टर म्हणते म्हणे हेलिकॉप्टर.
अय जाय नीट, मला काय नको शहाणपणा शिकू.
आणि जायचंय यायना जायना काही म्हणे मला हेलिकॉप्टर व्हायचंय.
मरणाचा खायला आहे
यो. या इकडं जरशी.
तरी माणसाला नुसती किचकिच.
अहो किती मस्त जागा इथं, वर या ना, डोंगरावर बसल्यावर वाटत आहे. किती मस्त वाटत नाही का इथं? गार हवा, निवांत हाय ना?
गार हवा म्हणजे मग हे काय आहे?
काय केलं त्या गाईनी? शिंग मारला काय तुम्हाला? तुम्ही का नाही तिचा लय राग राग करता, त्याच्यामुळे तिने मारला असन तुम्हाला.
काटा असं का? तिला असा दुई हातानं दोफाटी घालणार होतो मी, पण ती हुकली मायाकून. जाऊ दे म्हणलं, मुकत जाणार आहे म्हणून मी काही नाही केलं.
तुम्ही तिला जीवच लावीत नाही, नुसते खडूसवाने करीता. काय करीन मग? मी जाऊ देते, ती कस काय जाऊ देईन?
आहे
काय हो?
अगं मा एक म्हणणं आहे,
काय?
तुला काही त्या तिकडून काही दिसत का ग?
ते काय गाय दिसती, दुसरं काय दिसायचंय? झाड आहेत.
अगं ती काय ती बाई सुंदर आहे.
बाई सुंदर आहे, कुठं बाई दिसते तुम्हाला? बावचाळे का काय तुम्हाला नुसत्या बायाच.
अगं काय तिचे ते घारे डोळे, तिचं ते लांब नाक, काय काय लाल लाल जरात बाई आहे हो. ते माझ्याकडंच
अय आहो ध्यानावर या, कोणी दिसाना लाल जरत बाई, तुमच्या डोक्यात बायाचीच खटकी कशी? आ
पायाची खटकी नाही ती, मला पायाकडे पाहून असा ती
तुमच्याकडे पाहून असं ते मला कसं कोणी दिसाना
तिकडे या मला हात करते ती.
हात करती. जा मग हो, मी जाते का बाई घरी, तुम्हाला हात करती. बाबा उगाच बसले का बाई. चलाय अहो पुढं कोण दिसाना, पळा.
येडे झाले काय पाहू?
अगं इकडे ये ना, अशी लांब लांब काय?
अहो उतरा ना खाली, कुठं बाया दिसती तुम्हाला?
ते बघ त्या तिकडं काय?
तुम्हाला बायाचा धनचळ भरलाय का काय? खरं म्हणतात का खोट?
अरे धनसळ म्हणजे मी का काय बावळट आहे का काय?
तुम्हाला स्वप्न तर नाही पडू राहिलं?
अगं सपाने काय का, मी जिवंत आपलं ते जिवंत म्हणजे बीज तुझ्या समोर उभा आहे आणि तू म्हणते तुम्हाला स्वप्न झोपात आहे का मी?
ते खरंय. कुठं दिसती पण नक्की?
ती काय समोर एवढी गोरी गोरी पान बाया तुला दिसना म्हणल्यावर काय म्हणावं आता?
गोरी गोरी पान बाया.
मग हा आजा आजा जिंदगी मैं तुम्हें पे लुटाऊंगा, मैं तो मर के भी तुझको चाहूंगा.
अय, अहो ध्यानावर या.
आजा. काय म्हणती?
बाव चढ का काय?
हा काय म्हणती नेमकं?
अहो पडले होते ना, चालले कुठं तिकडं?
पडले होते मग मा पाय शानाना भरला.
हम्म? कुठं येडी आहे का काय? तुम्हाला खरंच दिसती का चेष्टा करीता?
खरोखर दिसती.
मला वाटलं चेष्टा करीता.
चेष्टा कायला करू मी?
आणि आज आणि मग कुठं चालले तिकडं?
तो न मा काय आज लगीन झालं का काय नेमकं?
काय जाईन ना तुम्हाला घेऊन, काही येत नाही पळा इथून.
ए अगं मग कवा सांगा ती पळ ना मग.
मला तर येऊ द्या, तुम्ही पळता का?
चल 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 पळ पळ ना, वय ना पुढं. आयो रे मा.
सल्ला ही अशी गोष्ट आहे, एकाला मागितलं तर 1000 देते आणि मदत जर मागितली हजाराला मागितली तेव्हा कुठे एक जण देत. आता तर ते द्यायनात. तो म्हाताऱ्याला मागितले त्या दिवशी तर नुसतं सल्ल्यावर सल्ले, सल्ल्यावर सल्ले, हे करा ते करा ते करा. अहो करा पण काहीतरी लागत ना काही उद्योग करायला.
हा नुसते पैशाच घ्यायचा काळात आहे.
पोरीला कामाला नका पाठवू, आमका धंदा करा, तमका करा, हे घ्या. अहो भांडवलाशिवाय काही आहे का? फुकट कोण घेऊन बसलं? आणि का रे
काय?
आता कशी गप बसली? हा त्या दिवशी चला चला आणि तुम्हाला लय आग्रह केलाय त्यांनी, लय आग्रह केलाय आणि माझं काही नाही, तुमची जादा खट वाटली. हा आणि तिथं गेलं तर मग जावायला कापायला नको का?
अहो जावायला कापित्यात का? म्हणे का कापायला नको का?
अरे जावायला कापितेत का म्हणजे मला कापायचं म्हणतो का मी?
मग काय म्हणत होते तुम्ही?
अरे कोंबडा झोंबडा म्हणतो मी का मला कापायचंय?
तुम्ही तर म्हणे जावायला कापायला नको का?
तुम्ही त्याच्यावर टपून ये काय?
हा का तुम्हाला खायचंय का?
हा तुम्हाला खायचंय का? कापा मला मग एकदाच. माणूस म्हणतो जावायला काही कापायला नको कोंबडं झोंबड. हा आणि तू म्हणते
मागच्या वेळेस नव्हतं केला कोंबड मग.
ते अजून राहिलं का? तेच काय जिरानाच तिथं एकदा कोंबडं दाबून आणलं.
हा
अरे बाप मला असं घेणं व्हायना खायचं आणि अजिबात म्हणजे पोटच वास रिकामं व्हायना.
दर दर बारशे कापितेत का मग कोंबडे?
काय
दर दर बारशे ना कापितेत का कोंबडे?
मग काय आग्रह करावा? पिठलं भाकर खायला मला भेटा ना काय?
भेटायला बोलिलं होतं का खायला बोलिलं होतं तुम्हाला?
हा, लय खत वाटली, भेटायला बोलवलं. त्यांच्या स्वप्नात गेलतो मी, मै खत वाटली त्यांना.
हा. पण खाल्लं ना काय काय ना, उपाशी तर नाही आले ना.
पिठलं भाकर खाऊ घातलं मारणं शाजू कोणी बोल राहिली मला इथं. द्या मला, तुम्हाला लय आग्रह केला आणि घ्या खाऊ, घ्या लाडू, घ्या केळ, भली पिशी भरली, पार बंद तुटला त्या पिशीचा. एवढं खायला नेलं त्यांना आणि शाजू कोणी बोल राहिली.
हा. बस, एक शब्द सुद्धा बोलायचं नाही आई बापाविषयी.
हा?
मी ऐकून घेणार नाही हा.
मग काय करशील मग तू? हाणशील का मला?
हाणशील का माझी?
मग काय करशील, काय काय करशील?
तुम्हाला भाकरच देणार नाही मग.
भाकर देणार नाही म्हणजे?
हा, तुमची भाकरच बंद.
ए, ते बोलायचं नाही. दुसरे आणि 56 आणि 56. हा, आणि माय वाटर बस माय माग किती लागल्या होत्या, तुला जर सांगितलं तू येडी होशील.
हा, अशा वाटावर बसल्यात. काठी घेऊन लागल्या तर काय तुमच्या माग?
काठी घेऊन माझी, काठी घेऊन माझी.
मग तुमच्या माग लागले म्हणे ना.
अरे लग्नासाठी माझी पोरपटी पाहून.
हा. हा, तुमची प्रॉपर्टी पाहून. हा.
हा, येडी झाली काय तू?
काय तुमची प्रॉपर्टी?
शिवाय अशा देखण्या, असे असे डोळे, असे घारे घारे, असं सरळ नाक, मुख, असे केस भारी भारी, ते ऐश्वर्या रायवानी.
हा. आयुष्य रायवानी.
म्हणलं जाऊ द्या, गरीबाचं लेकरू खाईन आपली पोरपटी.
हा, प्रॉपर्टी नाही आणा तुम्ही आता 56च बायका आणा. मी चालले.
आणि जाय जाय.
मी चालले माझ्या आई बापाच्या घरी.
आई बाबा, आई बाबाच्या घरी.
हा.
ए, आज काय करते? येऊ काय? अरे थांब.